नमस्कार सगळ्यांना. तर आज बघा मी काय बनवणार आहे, फरसाणची भाजी. खूप साधी सोपी आणि पटकन होणारी अशी. तर हे बघा, हे मी असं फरसाण घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे अद्रक लसूण पेस्ट. जास्त काय सामान नाही लागत आहे. आणि हा आहे मॅगी मसाला आणि एक टमाटर घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा टमाटर चांगलं बारीक चिरायचं आणि टाकायचं. आणि काळं तिखट आपलं थोडंसं काळं तिखट पण टाकायचं, थोडंसं आपलं असं तिखट भाजी होईल म्हणून. आणि चवीनुसार मीठ. तर बघा आपण रेसिपी बनवायला घेऊया. आपण टाकूया दोन पळी, दोन अडीच पळी तेल टाकूया. दोनच पळी बस झालं, कारण मोठी पळी आहे ही. थोडंसं याला तापू देऊया. आणि आता आपण टाकूया कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. चांगला कांदा आपला बघा चांगला फ्राय झालेला आहे. तर आपण टाकूया हे टमाटर. टमाटर चांगलं फ्राय होते त्याच्यात, तोपर्यंत आपण थोडीशी ना अद्रक लसूण पेस्ट टाकूया. थोडीशी टाकली आहे. कांदा टमाटर चांगलं दोन्ही पण चांगलं मिक्स झाले तेलामध्ये. तर आपण हा आहे मॅगी मसाला, तर मॅगी मसाला टाकूया. आणि चवीनुसार मीठ टाकतो. कमीच टाकायचं, कारण मॅगी मसाल्याला पण मीठ असतं, त्याच्यामुळे कमीच टाकायचं. आणि हे आहे थोडंसं काळं तिखट, ते थोडंसं टाकूया. थोडीशी हळद आणि थोडासा आपला गरम मसाला. चांगलं फ्राय करून घेऊया. चांगलं मिक्स झालं मसाला पण. आपण आता पाणी टाकूया. पाणी आपल्या हिशोबाने टाका, जेवढी तुम्हाला भाजी बनवायची तेवढी. तर मला अजून थोडीशी जास्त भाजी बनवायची आहे, तर मी थोडं पाणी जास्त टाकते.
बघा चांगली उकळी आलेली आहे. तर आपण हे जे फरसाण घेतले ते टाकूया. झाली आपली फरसाणची भाजी तयार. साधी सोपी आणि पटकन होणारी अशी, आणि जास्त सामान पण नाही लागत आहे. आता याला अजून थोडंसं एक मिनटं ठेवायचं आणि लगेच गॅस बंद करायचा. भाजीला चांगली उकळी आलेली ते आपण टाकूया आता कोथिंबीर. बारीक चिरून आता कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. आणि गरमागरम पावासोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूप छान लागते भाजी. माझ्या मुलांना, दोन्ही पण मुलांना खूप आवडते म्हणून मी आज बनवलेली आहे.